नाशिक जिल्हा रुग्णालयात कोरोना काळात करण्यात आलेला कोट्यवधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. जिल्हा रुग्णालयातील क्लास 3 डॉक्टरने कुटुंबाच्या नावाने बनावट कंपनी करून राज्य सरकारची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. जिल्हा रुग्णालयातील डेंटिस्ट टेक्निशियन असलेल्या सागर चोथवे यांनी वडील दिलीप चोथवे, पत्नी अश्विनी चोथवे यांच्या नावे क्रेनोवेटिव्ह पॉवरटेक प्रायव्हेट लिमिटेड ही बनावट कंपनी स्थापन करून ICU कक्ष उभारण्याचे कंत्राट मिळवले. त्यांनी नाशिक आणि मालेगावमध्ये ICU कक्ष न उभारताच टेंडरची 50% रक्कम काढली, असे चौकशीत उघड झाले आहे. चौकशी समितीच्या अहवालानंतर जिल्हा परिषदेच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
ह्या बाबतीत मी कमेंट करणं योग्य नाही, कारण ते माझ्या कार्यकाळात झालेलं नाही. आता याच्यात सगळे पुढचा शोध पोलीस करतील आणि त्याच्याप्रमाणे कारवाई होईल.
तुमच्याकडनं कशा पद्धतीची मदत ही सीओना करण्यात आलेली होती? कारण चौकशी तुमच्या स्तरावर देखील झाली असेल, तुमच्या पाहणीमध्ये नेमकं काय काय निष्पन्न झालं?
आमच्या स्तरावर जी कमिटी नेमली होती त्यांचा अहवाल आलेला, आम्ही तो मॅडमांना फॉरवर्ड केला आणि त्याच्यानंतर मॅडमांनी स्वतःची कमिटी, वरिष्ठ कमिटी स्थापित करून त्याच्या रिझल्टप्रमाणे कारवाई करायला आदेश दिले.
तुमच्या पाहणीत काय आढळलं? तुमचा काय अहवाल आहे?
मी येण्याच्या अगोदरच ऑलरेडी 3 तक्रारी झालेल्या होत्या. त्याचा अहवाल, नंतर हे कमिटीचा अहवाल सगळं मिळून आणि नंतर फायनल मग जे मॅडमांनी कमिटी स्थापन केली त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई सुरू केली.
सर, या सगळ्यामध्ये ही जी कंपनी आहे CCTV नावाची, या कंपनीत नाशिक बरोबर इतर ठिकाणी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतल्याचं निदर्शन असते का? किती व्याप्ती असावी या सगळ्या प्रकरणाची नाशिक सह बाहेर?
आमच्या जिल्ह्यामध्ये हे टेंडर वगळता त्यांनी अजून साधारण 12 कोटीपर्यंत त्यांनी टेंडर केलेले आहे. काहींमध्ये ऑलमोस्ट त्यांचे सगळे पेमेंट होऊन गेलेले आहे. तेव्हा आपल्या निदर्शनात आलं नव्हतं की हे सगळं एवढं म्हणजे चुकीचं आहे. आणि आता म्हणजे it's very early to comment की त्यांनी महाराष्ट्रभर कुठे कुठे आणि ह्या सर्टिफिकेटवर कामं घेतली असतील, कारण कोविडच्या याच्यामध्ये महानगरपालिका, मेडिकल कॉलेजेसच्या इथं आणि DHS असं म्हणजे तिघं डिपार्टमेंटला पॅरलल वर्क सुरू होतं.
औषध प्रशासन विभागाकडनं त्यांनी जे सर्टिफिकेट मिळालं ते नेमकं कसं आहे, बनावट आहे किंवा काय, त्याच्यात काय तफावत दिसली तुम्हाला सर, काय निदर्शन असेल?
त्यांनी स्पष्ट आम्हाला लेखी कळवले की अशी कोणतीही कंपनी अस्तित्वात नाही, त्यांच्याकडे कधी रजिस्टर्ड नव्हती म्हणून.
आणि त्यांनी जे ऑनलाईन सबमिट केलं ते कोणाच्या कंपनीचं होतं किंवा काय, त्याचं काय?
ती कंपनीचं दुसरं नाव आहे, त्याच्यामध्ये जे ओनर आहे त्यांचा पण फोटो ओरिजिनल त्याच्यात दिसतोय. त्याच्यामध्ये ओरिजिनल कंपनीचं जेट हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड आहे कंपनीचं नाव.
ओरिजिनल कंपनी.
जे त्यांनी रजिस्ट्रेशन नंबर आणि जे डॉक्युमेंट्स दिलेले आहे त्याच्यामध्ये जेट हेल्थ वॉल प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचं ओरिजिनल लायसन्स दिसत आहे.
आणि त्याच्यावर त्यांनी
फक्त कंपनीचं नाव कॉपी पेस्ट केलेलं आहे, ओनर पण जुन्याचाच फोटो दिसतोय.
इतका मोठा प्रकरण आहे, सर्टिफिकेटच बनावट होतं, मग त्यावेळेला टेंडरच्या वेळेला अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही का की ही कागदपत्र जी सुटली तीच बनावट आहे, कंपनीच बनावट आहे?
आयडियली जेव्हा ऑनलाईन अप्लाय होतं, नंतर आपली जी प्रोक्युरमेंट कमिटी असते ते सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून, तुलनात्मक तक्ता करून फायनान्शियल आणि टेक्निकल बीडमध्ये हे करते. आता त्या काळात काय घडलं त्याच्यावर मी कमेंट करणं चुकीचं राहील, कारण त्या काळात मी नव्हतोच. आता पुढील तपास सगळं पोलीस करतील.
आणखी सर, 12 ठिकाणी किती गेले?
आपलं 30 बेड ICU civil हॉस्पिटलनी 10 bed ICU Malegaon हे साधारण कॉन्ट्रॅक्ट अंदाजे 7.5 कोटीचं होतं आणि त्याच्यामध्ये 50% पेमेंट झालेलं आहे आणि बाकीचं मग आता ही इन्क्वायरी कमिटीचा अहवाल आल्यामुळे आम्ही ते उरलेलं होल्ड करून पुढील कारवाई करत आहोत.
सर, ही जी कंपनी आहे, जी कंपनी स्थापन केलेली आहे, त्यामध्ये कंपनी स्थापन करणारे जिल्हा रुग्णालयातीलच कर्मचारी, अधिकारी असं कळतंय.
काम किती झालं?
हे नेमके कर्मचारी कोण होते आणि त्या कंपनीचे डायरेक्टर नेमके कोण कोण आहेत त्या कंपनीने असं?
आम्ही आता तक्रार केली आहे, पुढील कारवाई पोलीस करतील आणि त्याच्यामध्ये लवकरच सगळ्यांचे नावं समोर येतील.
तर पण बनावट कंपनी स्थापन केली म्हणजे काही वस्तू आयसीयू तिथे उभारण्यात आलं होतं की नव्हतं का फक्त कंपनी कागदोपत्री होती आणि गुन्हे कोणाकोणावर लागले?
मग विविध तक्रारी आल्यानंतर याच्या संदर्भामध्ये आम्ही FDAचं जे लायसन्स होतं ते ठाणे जिल्ह्याच्या कंपनीचं होतं. त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा FDA डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट आणि करस्पॉन्डन्स केलं, जी कमिटी स्थापन केली होती कमिटीने केलं आणि कमिटीला जे तिकडून रिप्लाय आला की अशी कोणतीच कंपनी अस्तित्वात नाही आहे आणि जे कंपनीचं सर्टिफिकेट वापरलं गेलं होतं त्याच्यामध्ये फक्त कंपनीचं नाव बदल आहे आणि ओरिजिनल कंपनीचं सर्टिफिकेट जे आहे त्याच्यावर मालक वगैरे सगळे दुसरेच आहे.
अच्छा, म्हणजे एकाच कंपनीच्या नावाने दोन कंपनी स्थापन केली.
नाही, त्याचं फक्त ते एक जे सर्टिफिकेट आहे तेच सर्टिफिकेट त्यांनी PDF changes करून त्याच्यामध्ये मॉडिफाय करून वापरलेलं असं प्रायमा फेसी वाटतंय.
हा.
आता पूर्ण पोलीस सगळी तपासणी करतील.
काम किती झालं?